Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे. लोकसेवा आयोग परिक्षेतपास झालेल्या कुमारी पायल पवार यांचा मुदखेड नगरपालिकेच्या वतीने सत्कार. मुदखेड येथील पायल सुरेश पवार या विद्यार्थिनीने नुकत्याच झालेल्या महाराष्ट्र लोकसेवा आयोग परीक्षेत राज्यात दुसरा क्रमांक घेऊन घवघवीत यशस्वी झाल्याबद्दल मुदखेड नगर परिषदेच्या वतीने कार्यालयाच्या सभागृहात मुख्याधिकारी शैलेश फडसे, पोलीस निरीक्षक धीरज चव्हाण व केंद्रीय विद्यालयाचे प्राचार्य अजय चौकीकर यांनी पायल पवार हिचा शाल व श्रीफळ देऊन सन्मान केला. मुदखेड नगरपालिकेचे दिलीप पवार यांची पुतणी पायल सुरेश पवार ही महाराष्ट्र लोकसेवा आयोग राज्यात दुसऱ्या क्रमांक घेऊन तिची सार्वजनिक बांधकाम विभागात असिस्टंट इंजिनियर म्हणून या पदावर नियुक्ती झाली आहे. पायल पवार ही मुदखेड येथील सामान्य बंजारा समाजातील विद्यार्थिनी असून ती येथील केंद्रीय विद्यालय सी आर पी एफ सेंटरमध्ये तिचे शिक्षण पहिली ते दहावीपर्यंत झाले असून पुढील शिक्षणासाठी तिने पुणे येथे शिक्षण पूर्ण करून महाराष्ट्र लोकसेवा आयोग स्पर्धा परीक्षेसाठी रात्रंदिवस मेहनत करून अखेर यश संपादित करून मुदखेड शहराचे नाव लौकिक केले आहे. या प्रसंगी मुदखेड नगर परिषदेचे मुख्याधिकारी शैलेश फडसे, पोलीस निरीक्षक धीरज चव्हाण व केंद्रीय विद्यालयाचे प्राचार्य अजय चौकीकर, माजी नगरसेवक संजय औलवार, माजी नगरसेवक हमीदभाई, सुरेश पवार, पत्रकार ईश्वर पिन्नलवार, सा संतोष सावंत, Deccan Savera प्रतिनिधी अब्दुल रज्जाक, अभियंता अनंत कुलकर्णी, दिलीप पवार, रमेश सावंत, मोहन कवळे, मोहन पांचाळ यांच्यासह मुदखेड नगरपालिकेचे कर्मचारी व तसेच गावातील नागरिक व विद्यार्थी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुदखेडहून अब्दुल रज्जाक यांची विशेष रिपोर्ट.
सगळ्यांना नमस्कार. C O sir, C O sir, principal sir, Alwar sir आणि बाकी सगळे उपस्थित सगळ्यांना धन्यवाद माझा सत्कार केल्याबद्दल. मी माझी जर्नीबद्दल सांगितलं तर जर्नी माझी सुरू झाली केंद्रीय विद्यालय. मी दहावीपर्यंत शिक्षण केंद्रीय विद्यालयामध्ये घेतलं आहे. त्याच्यासमोर मी यशवंत महाविद्यालयामध्ये अकरावी बारावी केली. मग मी इंजिनिअरिंगसाठी ॲडमिशन नांदेड इथून केलं आहे, एस जी जी एसमधून. तिथून तिथून पुढे मी स्पर्धा परीक्षेची तयारी मी केली आहे पुण्यामध्ये. मी पासआउट झाली दोन हजार बावीसला. तेव्हाच मी ठरवलं होतं की मला एम पी एस सी करायची आहे. तिथून पुढे मी गेली पुण्याला तयारीसाठी. मला तेव्हा आमच्या टाईमला नगर परिषदमध्ये असं लायब्ररी होतं हे मला नाही नव्हतं माहिती. अगर माहिती असतं असतं तर बहुतेक मी इथंच गेलं असतं. इथे जेवढ्या सुविधा आहेत ते भरपूर आहेत. म्हणजे मी पुण्याच्या ठिकाणी लायब्ररीला होती तर तिथे नव्हत्या एवढ्या सुविधा. तिथे असं कॅबिन नव्हतं सेपरेट. तिथं आपलं छोटंसं कॅबिन असायचं आणि तिथंच अभ्यास करायला लागायचं. पण इथे जेवढ्या सुविधा आहेत तेवढ्या तिथे पुण्याच्या ठिकाणी भेटणार नाहीत तुम्हाला.
अ, त- तिथे इथे बुक्स पण अवेलेबल आहेत आणि सगळं आहे. अगर मला इथं भेटलं असतं तर बहुतेक मी इथेच इथूनच माझी प्रिपरेशन केली असती. त्याच्यानंतर आणि मोबाईल, सरनं जसं म्हटलं की मोबाईलचा वापर किती करत होत्या. मी ऑनलाईन क्लासेस केलेले आहेत, त्याच्यामुळं मी मोबाईलचा वापर करत होते फक्त क्लाससाठी. आणि मी मोबाईलमध्ये टायमर सेट केला होता की माझा मोबाईल एवढ्या टाईमपर्यंत चालू असणार आणि त्याच्यानंतर बंद होऊन जाणार. ते ऑटोमॅटिक टायमर होतं, तेव्हाच ऑन राहणार आणि तेव्हाच ऑफ होणार. आणि त्याच्यानंतर मी को म्हणजे बिलकुल मोबाईलचा वापर नव्हते करत. आणि हे सर बराबर म्हटले की मोबाईलच सगळं हे आहे. सोशल मीडिया, मी कोणत्याच सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर नाही आहे. आता मी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म ऑन केला आहे, पण जेव्हा मी प्रिपरेशनच्या फेजमध्ये होती तेव्हा मी दोन तीन वर्ष मी मोबाईल सोशल मीडिया सगळं अनइन्स्टॉल करून ठेवला होता आणि सगळा ब्लॉक केला होता. आणि आता त्याच्यामुळेच मी इथपर्यंत आहे. आणि जसं सरांनी सांगितलं, त्या सरांनी सांगितलं की महाज्योतीसारख्या अ, विविध स्टायपंड्स आपल्याला भेटतात, तशी मला पण महाज्योती भेटली होती. मी पूर्ण एक वर्ष महाज्योतीच्या स्टायपंडला होती. आणि तशा विविध अ, आपल्याला स्टायफंड्स भेटतात. आपण पूर्व परीक्षा पास झालो तर त्याच्यानंतर आपल्याला समोरच्या मेन्ससाठी पंधरा हजार भेटतात. मग त्याच्यानंतर मेन्स पास झालो तर आपल्याला इंटरव्ह्यूसाठी पण गव्हर्नमेंट स्पॉन्सर करते. असे खूप सारे विविध गव्हर्नमेंटच्या स्कीम्स आहेत, त्याचा आपल्याला बहुतेक माहिती नसतं. आपल्याला त्याला टेलिग्राम थ्रू अपडेट राहावं लागतं. आपलं टेलिग्राम जर आपलं प्रॉपर यूज केलं, मोबाईलचं पण आपण प्रॉपर यूज केलं तर ते खूप चांगलं आपल्याला बेनिफिट करू शकतं. त्याच्यामुळेच खूप सारे बेनिफिट झाले मला. इंटरव्ह्यूसाठी स्टायफंड भेटलं गव्हर्नमेंटचं, मेन्ससाठी भेटलं आणि मला अ, महाज्योतीचं पण स्टायफंड होतं. Thank you sir. आणि नगर परिषदनं माझा सत्कार केल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.